जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सुरुवातीला सतरा एप्रिल दोन हजार एक दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर आवक आहे सात हजार पाचशे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. खेड चाकण आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे अकरा हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे एकोणतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा आवक आहे चौदा हजार नऊशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पारनेरचा उन्हाळी कांदा आवक आहे सोळा हजार दोनशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.